प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
माणसांच्या बाबतीत जपून राहा, कारण जे तुम्हाला न्याय सभांच्या स्वाधीन करतील, आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी व राजे यांच्या पुढे नेण्यात येईल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्ती इतिहासाची जर आपण विश्लेषण कराल तर आपल्याला समजेल की जे आदिम ख्रिस्त सभा होती त्याच्यावर लोक पुष्कळ छळ करायचं. छळवणुकीचा एक मोहीम सुरू झाला होता त्यांच्या विरुद्ध आणि हा मोहीम रोमी साम्राज्याद्वारे प्रायोजित होता, पुरस्कृत होता व त्याचप्रमाणे यहुदी लोक सुद्धा त्यांच्या विरुद्धात जायचं. आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानात न्यायसभा याचा उल्लेख आहे. न्यायसभा म्हणजे रोमी लोकांचे न्याय मंदिर व त्याचप्रमाणे सभास्थान. सभास्थान म्हणजे यहुदी लोकांचे आराधना केंद्र व न्याय मंदिर. सर्वांकडून छळ अनुभवावं लागेल, परंतु त्या संदर्भात सुद्धा येशू आपल्या भावी समुदायाला सांगत आहे, संदेश देत आहे, जपून राहा आणि फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कदाचित आजच्या या युगात आपल्या विरुद्ध अशा प्रकारची भयानक छळ होत नाही, परंतु जेव्हा आपल्या जीवनात दुःख येतात, कष्ट येतात, संकट येतात, आपला विश्वास कुठे आहे? अशा प्रसंगी येशूवर संपूर्ण श्रद्धेने, संपूर्ण विश्वासाने त्याच्या जवळ येण्याकरिता तो पाचारण देत आहे. याकरिता आपण तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.